महाराष्ट्र कृषी कृषी व संलग्न क्षेत्र पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र अहमदनगर जिल्हा, सर्वात कमी पिकाखालील क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्हा, रब्बी पिकाखालील सर्वाधिक क्षेत्र सोलापूर जिल्हा, सर्वात कमी रब्बी पिकाखालील जिल्हा रत्नागिरी. महाराष्ट्रात लागवडीखालील आणि फक्त मशागत क्षेत्र यांचे गुणोत्तर अत्यंत कमी आहे. महाराष्ट्रात लागवडीखालील आणि फक्त मशागत क्षेत्र यांचे गुणोत्तर अत्यंत कमी आहे, कारण बेसाल्ट खडक. भारताच्या G D P G D P म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये कृषी व संलग्न क्षेत्राचे प्रमाण अठरा पॉईंट चार टक्के आहे. महाराष्ट्राचा जी डी पीमध्ये कृषी क्षेत्र दहा पॉईंट नऊ टक्के तर रोजगार बावन्न पॉईंट सात टक्के आहे. कृषी संलग्न शेतीतील घटक: एक पिके दहा पॉईंट सात टक्के, पशुधन पाच टक्के, वनिकी वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट, मत्स्य व्यवसाय एक पॉईंट तीन टक्के. महाराष्ट्राचे हवामान मोसमी प्रकारचे आहे. याचे तीन प्रकार पडतात. एक खरीप. खरीप म्हणजे पावसाळा, त्यातील पिके ज्वारी, बाजरी, तांदूळ, कापूस, उडीद, मूग. दोन रब्बी. रब्बी म्हणजे हिवाळा, त्यातील पिके गहू, हरभरा, ज्वारी, करडई. तीन उन्हाळी पिके भुईमूग, सूर्यफूल. धान्यांचे प्रकार: तृणधान्य ज्वारी, बाजरी, भात, गहू, मका. कडधान्य तूर, मूग, उडीद, मटकी, हरभरा. नगदी पिके कापूस, ऊस, हळद, तंबाखू. प्रमुख पिके ज्वारी, गहू, भात, बाजरी. प्रमुख पिके मध्ये एक ज्वारी. दोन हंगामात येते, खरीप नांदेड, रब्बी सोलापूर. पेरणी काळात जास्त तापमान आणि पर्जन्य आवश्यक. खोल मृदा उपयुक्त, ओलावा टिकून ठेवते. महाराष्ट्रात खालील क्षेत्र व उत्पादन घटत आहे. महाराष्ट्रात पंधरा टक्के क्षेत्र आहे. हवामान उष्ण आणि कोरडे लागते. जाती निवाळा, सुवर्णा, रामफेड, सावनेर, वसंत, सुवर्णा. ज्वारीवर पडणारे रोग कानी, काजळी, तांबेरा, केवडा, अरगट आणि करपा. मुख्य प्रमाणात पठारी प्रदेशात घेतले जाते, तर कोकण आणि पूर्व विदर्भात घेतले जात नाही. ज्वारीचे सर्वाधिक प्रमाण दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये. क्षेत्र सोलापूर, उत्पादन सोलापूर, दर हेक्टरी उत्पादन जालना. गहू रब्बी पीक, मध्यम पर्जन्य.
थंड हवामान. तापी खोरे धुळे, जळगाव आणि पूर्णा नदी खोरे बुलढाणा, अकोला, वाशिम या महाराष्ट्राच्या भागात उत्पादन होते. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी तर पठारी प्रदेशात सर्वत्र उत्पादन घेतले जाते. पिकाच्या सुरुवातीच्या काळात उबदार व आर्द्रता हवेची स्थिती, परिपक्वता आणि कापणीच्या काळात उष्ण व शुष्क. तरुण, उज्ज्वल, साग साजर, सुमधुर, वांगी ह्या प्रजाती आहेत. यासाठी मोकळी आणि सपाट जमीन तसेच गाळाची चिकण मृदा लागते. जाती कल्याण सोना, सोनालिका, बन्सी, साबरमती, लोकवन. रोग तांबेरा व करपा. गहू संशोधन केंद्र निफाड, नाशिक, महाबळेश्वर, सातारा. गव्हाचे सर्वाधिक प्रमाण दोन हजार वीस एकवीस. क्षेत्र नागपूर, उत्पादन नागपूर, दर हेक्टर उत्पादन वाशिम. नंबर तीन, भात. खरीप पीक. जास्त तापमान आणि भरपूर पर्जन्य असणारा भाग. उष्ण व दमा दमात हवामान. मृदा चिकण माती उत्तम, परंतु जांभी आणि तांबडी असणाऱ्या क्षेत्रात सुद्धा उत्पादन. कोकण आणि विदर्भात पावसाच्या पाण्यावर उत्पादन. भात संशोधन केंद्र कर्जत, रायगड, खोपोली, रायगड, लोणावळा, पुणे, इगतपुरी, नाशिक, पेरसाळा, परभणी, राधानगरी, तुळजापूर, शेंडा पार्क, कोल्हापूर, वडगाव, पुणे, मावळ, पुणे. भाताच्या जाती पवना, इंद्रायणी, आंबेमोहर, हिरोमोती, कस्तुरी रत्ना, रायभोग, छाळीमू छाळीमूछ, छिनोर चिनोर, चिमनसाळ, अप्सरा, अंबिका, क्रांती गोल्ड. राष्ट्रीय भात संशोधन केंद्र सिंदेवाही, चंद्रपूर, साकोली, भंडारा, तरसा, नागपूर. भारताचे सर्वाधिक प्रमाण दोन हजार वीस आणि एकवीस. क्षेत्र गोंदिया, उत्पादन गोंदिया, दर हेक्टरी उत्पादन रत्नागिरी. चार, बाजरी. खरीप पीक असून उन्हाळ्यात सुद्धा येते. या पिकाखालील क्षेत्रात घट होत आहे. या पिकाला कमी पर्जन्य व जास्त तापमान लागते. उष्ण व कोरडे. मृदा हलकी आणि पी एच कमी असावा. रोग गोसावी हिंगे. धुळे, जळगाव, नगर, नाशिक, पुणे, सातारा या भागात बाजरीचे पीक चांगले येते. हे पीक मुख्यतः खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात घेतले जाते व कोकण आणि विदर्भात घेतले जात नाही. साती समृद्ध धनशक्ती धनशक्ती श्रद्धा सबुरी शांती प्रतिमा. दोन हजार अठरा हे वर्ष भारत सरकारतर्फे बाजरी वर्ष म्हणून घोषित करण्यात आले. बाजरी सर्वाधिक प्रमाण दोन हजार वीस एकवीस. क्षेत्र अहमदनगर, उत्पादन अहमदनगर, दर हेक्टर उत्पादन बीड. नगदी पिके कापूस, ऊस, भुईमूग, तंबाखू.